जर तुम्हाला मुलगी असेल, ध्यान धरून शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. जर आपल्याला मुलगी असेल आणि जर तुम्ही मुलीसाठी जर आतापासून बचत करत नसाल तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी, ही खास माहिती तुमच्यासाठी. मुलीच्या लग्नासाठी खर्च हा लागणारच आहे, खर्च हा अनिवार्य आहे, 100% लागणार आहे. परंतु आतापासून तुम्ही थोडी थोडी बचत जर केली तर आयत्या टायमाला तुम्हाला त्या बचतीचा खूप मोठा आधार होऊ शकतो, खूप आधार होतो. ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत बचत करून मुलींचे लग्न केलेले आहे, जर त्यांचं तुम्ही मनोगत ऐकलं किंवा त्यांचे जर तुम्ही विचार ऐकले तर ते तुम्हाला सांगतील की खूप मोठा आधार झाला. म्हणून माझं तुम्हाला प्रत्यक्ष सांगणं आहे, आतापासून मुलीसाठी बचत करा. माझ्याकडे मुलीसाठी खूप छान योजना आहे, ज्यामध्ये मुलीसाठी लग्नाला खर्च भेटेल. सुकन्या योजना आहे किंवा आपण LICच्या भाषेमध्ये कन्यादान योजना म्हणतो. थोडी थोडी बचत करा आणि मोठी रक्कम मिळवा. कारण तुम्हाला एक किस्सा सांगतो. मी सर्व गावांमध्ये गेलो होतो. तुमच्या गावामध्ये पण ह्या घटना घडलेल्या असतील. तिथे मला एक आजोबा भेटले, ज्यांचं वय जवळपास 55-60 असेल. त्यांना मी विचारलं की बाबा तुम्हाला शेती किती आहे? त्यांनी सांगितलं की सर म्हणे मला 1 एकर शेती आहे. माझ्याकडे 14 एकर शेती होती, पण त्या 14 एकर शेतीपैकी फक्त आता 1 एकर राहिली, कारण मी त्या शेतीच्या जीवावर 4 मुलीचे लग्न केले. बघा मग उद्या आपल्यावर ही वेळ येऊ शकते जर आपण बचत नाही केली आतापासून तर. दुसरा एक किस्सा सांगतो. एका गावामध्ये मी असंच गेलो होतो. त्यांना मी म्हणलं की ते मला विचारलं, कारण माझ्या गळ्यामध्ये ID card असतं, <laughs> हातामध्ये पॅड असतो, पेपर असतो, लगेच लोक विचारतात, अरे कोणते साहेब आहे, गटाचे साहेब आहे का काय? मी म्हणलं अरे गटाचे साहेब नाही, हा हे LICचे साहेब आहे. मग त्यांनी मला विचारलं की बाबा सर आम्हाला पॉलिसी एक द्या. तर मी त्यांना सांगितलं की हे वयानुसार असतं, तुमचं वय किती? तर त्यांनी सांगितलं की वय असं प्रकारे 55-60 आहे. मी म्हटलं आता तर देता येणार नाही आपल्याला. ते म्हणे मग विचारलं कारण का नाही देता येणार? कारण म्हणलं वय एक्सपायर झालं ना. हां, योग्य वेळेमध्ये एका योग्य वेळेमध्येच पॉलिसी घेतलेली किंवा इन्शुरन्स केलेला पुरतो, कारण काही वेळेनंतर तुम्हाला कोणीच देऊ शकणार नाही, मीच काय कोणतीच कंपनी देऊ शकणार नाही. म्हणून आतापासून थोडी थोडी बचत करा. हां, त्यांना मी विचारलं तुम्ही आतापर्यंत बचत का नाही केली? तर त्यांनी सांगितलं, म्हणजे सर माझ्या पोरींचे लग्न झाले, आतापर्यंत त्यांचे फक्त व्याज फेडण्यातच माझं आयुष्य गेलं. जर मुलीसाठी तुम्ही नियोजन नाही केलं तर उद्या भविष्यात आपली ही वेळ तीच येणार, म्हणून बचत केलेली चांगली. अधिक माहितीसाठी संपर्क करा.